व्यासपीठावर उपस्थित आपू नवापूर विधानसभा महायुती उमेदवार मान्य श्री भरत भाऊ गावित, तेकीच इतर सर्व मान्यवर, तेकीच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि या ठिकाणी आपू भरत भाऊ प्रेम केणारा तुम्हा बाठा या ठिकाणी उपस्थित भाऊ आणि बोही. आज नवापूर विधानसभा जो इलेक्शन लागलो आहे त्या कहता आपू आज या ठिकाणी मान्य श्री या राज्य उपमुख्यमंत्री साहेब अजितजी पवार या ठिकाणी थोड्याच वेळात उपस्थित होणार आहे आणि त्या नुनया कहता बाठे आज आपू आले आहे आणि विशेष केन भाऊसाहेबाला सपोर्ट केला आज आपू या ठिकाणी आले आहे. तर तुमान आखो का एक गावा सरपंच रहे तो गाव विकास के त्यांना छोट्या मोठ्या योजना आहे ते राबवे है आणि त्या गावा विकास के है. परंतु आज जो इलेक्शन आहे तो आपू राज्य विधानसभा इलेक्शन आहे आणि तिया कहता जे कामे सरपंच की नाव ते जे कामे मोठे कामे रहते हैं आणि एने मोठे कामे उदाहरणार्थ सिंचना सुविधा आहे, रस्ता आहे, ते की आरोग्य सोयी सुविधा आहे, शिक्षणाविषयक समस्या आहे आणि एहडो मोठे कामे रहते हैं पायाभूत सुविधा आणि ते मोठे कामे या ठिकाणी जो सरपंच रहे तो की ना शकतो, म्हणून आपण काय करा पुढे का आमदार निवडून रहे आणि ही जो इलेक्शन आहे तो आमदार इलेक्शन आहे. आपू विधानसभा क्षेत्रा विकास केरा कहता का का आपू विधानसभा अवस्था तुम्हा वेता वेरी तर अतिशय खराब अवस्था आहे आणि म्हणूनच आज ही पाच वराम तुम्हाला एक संधी मिळली आहे आणि ही संधी तुम्हाला उपयोग लेवणू आहे. कारण का का आम्ही जर ही संधी उपयोग नाही लेणार आहे तर परत आपू पाच वर आपू वखो येणार आहे. पाच वराम आजी आपू नवापूर विधानसभा क्षेत्र आहे तो एक विकासापासून वंचित री जाणार आहे. त्या कहता तुम्हाला ही संधी मिळली आहे आणि आजी है की बी आको का आज तुम्हा जे रस्ता खराब आहे, तुम्हा जे विधानसभा सिंचन असुविधा आहे, शेतकऱ्याला अनेक समस्या निर्माण वेली आहे आणि त्या कहता त्या एकूण केवळ जबाबदार आहे तो आपू नवापूर विधानसभा विद्यमान आमदार आहे तो ते काम ना केयो आणि तो काम केला कहता निष्क्रिय वी गयो आणि त्या कहता वो एक तुम्हाला हारी संधी आहे का त्याल एक पाडीन एक बदलो तुम्हाला ली सकता हा. तुम्हाला को आज ते त्या मुद्दा ना राहिला आहे केली जाते त्या मुद्दा ना विकासा मुद्दा ना त्या केली जाते काम ना केयो आणि ते काय का का आरक्षण असो आणि संविधान असो एना विषय ते समाजा समोर काढता. परंतु आई तुम्हाला राखा मागो का तुम्ही पाच वराम काय के कमी तुम्हाला लोकांना नाखी देखाडा ता लोकांना मालूम पडी का तुम्ही काय विकास के होतो. आज आदिवासी समाजाल ओ समाज सुशिक्षित वेलो आहे, ओ समाज एकीन आगलन जाय राहिलो आहे. आम्ही आपू बाटान हम जाय का आमदारा काम काय रहे, आमदार केंडो रे तुझे, आमदारा काम केंडो वृत्ती केंडी जोजे. परंतु आज आपू आमदारा केली जाती काम ना केयो म्हणून त्या आज हेंडी पाडियाली का आरक्षण आणि संविधान ते विषय लीन हाती लोका हमपूर तो जाय आणि मोते मागे है. तुम्हाला नका मागू एटा खोटा प्रचाराला तुम्हा बडीमा पडा आणि तियान योग्य दिशा योग्य त्या जी लायकी आहे ती देखावनो आज एक समय आलो आहे. पावन बोये आज आहे तुम्हाला नका मागू आजी एक उमेदवार आहे का तो मोठ्या मोठ्या योजना देऊ आखे आणि लोकांना योजना आम्हीच ते काढतात आणि मोठ्या मोठ्या गोट्या काढता आणि तिया एक घमंड पण आलो आहे. आणि एड घमंडी जो उमेदवार आहे तो शरद दादा गावित आहे आणि तियाल बी योग्य ती जागा देखावनो समय आज ते प्रचार केता का हिंदी में डायलॉग देता. आई तुम्हाला एक आका मागो का डायलॉग दिन आज ये मतदारसंघ विकास होणार आहे का? हा तर डायलॉग नाही, परंतु लोका केता तुम्हा काय केणार आहे, लोका केता या नवापूर विधानसभा क्षेत्रा क्षेत्रा केता तुम्हा एक विजन काय आहे. तुम्हाला आका मागो मान्य आपू उमेदवार आहे भरत भाऊ गावित, त्या समाजाबद्दल त्या एक विजन आहे. समाजाला योग्य जगावली जामनो, समाजा विकास करा केता सिंचना सुविधा आहे आणि रोजगारा जो तरुणांना अभाव आहे तो ते पुरा करणार आहे, त्या शब्द देतलो आहे. शेतकऱ्या केता ते काम करणार आहे आणि एंडा हारा उमेदवार सुशिक्षित उमेदवार आपण लाभला आहे. तर तियान आवणारी वीस तारखेला तुम्हाला काय केलो आहे गड्याड्या या चिन्ह तुम्हाला मत दिन हाती तुम्हा बहुमूल्य मत दिन त्याला प्रचंड मताकी निवडी देलो आहे. तुम्हाला नाको शरद दादा काय आखे का टायगर अभी जिंदा है आखे, तुम्हाला नाको का टायगर ही डायलॉग त्यान पाय टाकणारी आहे का? का टायगर आपण टायगर ना निवडून आहे, आपण एक आमदार निवडून आहे, सुशिक्षित आमदार निवडून आहे आणि समाजाला ली चालणारो, समाजा सुरक्षा करणारो आणि समाजा केता झटणारो आमदार आपण जो जिरेलो आहे. आणि टायगर ना असतो, टायगर जो आहे तो एक जनावर आहे आणि जनावर आहे तो कधी लोका समस्या सोडवतो ना, त्याला अक्कल ना रेती, त्याला त्या.
तुम्हा दाखव तो काय चोरी करा, चोरी करा है, परंतु एटा चोरा मन गरज ना है। ना गुल चाहिए ना गुलशन चाहिए, ना गुल चाहिए ना गुलशन चाहिए, तमन्ना नहीं अब हमें कुछ पाने की, हमें तो भरत भाऊ जैसा चाहिए। तुम्हाला हो तुम्हाला ही संधी आली आहे, ही संधी तुम्हाला उपयोग नाही। शरद दादल ठक्कर बाप्पा कामे राबवू आखीर हाती सरपंचान एक ठोग्या ती आहे आणि सरपंचान एक तिया पे तिया अन्याय के हो आणि तिया योग्य जागो त्या आज ते सरपंच आहे ते देखावी देणार आहे। तिया सरपंच गिया ते सरपंच मागील इलेक्शन हिनाताई अरी तो, परंतु हिनाताई गत काय वे तुम्हा पठाण मालूम आहे। तुम्हाला नाका मागू हो ठक्कर बाप्पा योजना ही योजना एक प्रत्येक ग्राम ग्रामपंचायती हक्क योजना आहे आणि प्रत्येक ग्रामपंचायती लोकसंख्येनुसार ते पैसा होता। दोन हजार बारा पासून एली योजना थी, परंतु आई तुम्हाला आहे की आका मागू का एली योजना नवीन जी आर काढीन प्रकल्पात जो अधिकार હતો तो काढीन मंत्रालय स्तरावर के होती आहे आणि या कहता सरपंचान अडचणी आवेली हा आणि ते काय करता का योजना मान देता। योजना तो सरपंचान ऑलरेडी मिळली जाते, परंतु तुम्ही काय के हो ती गाठ अधिकार तुम्ही मंत्रालयातील सरपंच तुम्ही अन्याय के हो। सरपंच लोक आहे ते जाणून आहे, बाकी जे भोग सरपंच आहे त्यांना मालूम ना ते तिया फातला पिऱ्या केता। काका एली योजना सरकार सरकार जो दे, परंतु एली योजना सरपंच योजना आहे आणि लोकसंख्ये लोकसंख्येनुसार एली योजना पैसा होता। तुम्हाला दाखवो त्या काही जाती समाजाबद्दल काही विजन ना आहे। आपू भरत भाऊ साहेब आहे त्या समाजा केता आंदोलन केलं आहे। आज मागील दियाम त्या समाजा केता अठ्ठावीस दिवस आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाम आपू एक जिल्हा पालकमंत्री अनिलजी पाटील ते आला आणि त्यानंतर आपू नंदुरबार जिल्हा खासदार आहे त्याही देखील भेट देते, परंतु या जिल्हा विद्यमान आमदार आहे त्या कधी त्या आंदोलनात दखल ना लेती। आणि या शरद दादा जो समाजा नेतृत्व किंवा तो शरद दादा नऊ ऑगस्टाल बँड पार्टीली नंदुरबाराला नाचतुलो। हा एड तिया एक दानत आहे, एड तिया विचार आहे, समाज समस्या ते उभी ना रेता आणि लोकांना समाजा ठेको लेता आहे की ते देखाडता। तुम्हाला दाखवो एडा ठोगापासून तुम्हाला सावधान रेजा। तुम्हाला दाखवो का आज आपो या मतदारसंघ विकास केलो आहे तर केवळ न केवळ भरत भाऊ गावित आहे, याशिवाय बीजो पर्याय ना आहे। म्हणून तुम्हाला दाखवो का आज तिया कहता आज आवणारा दी आहे ते आपो कष्ट केता आणि जे दो दी आहे ते तिया कहता भरत भाऊ कहता काढता आणि प्रत्येकाई खेताम काम केती वेळेस किंवा कोमे बरे आपू शेजारी पाजारी गाव तुम्हा बूथ कमिटी आहे ती मजबूत करा आणि भाऊसाहेब प्रचार करा. तुम्हा गड्याला निवडी लावणू आहे आणि भाऊसाहेबाला निवडी लावणू आहे, प्रचंड मताकी लावणू आहे. हे तुम्हा काम केनो आज गावाम तुम्हा बूथ कमिटी आहे ती मजबूत करा आणि भाऊसाहेब प्रचंड मताकी निवडी आहे की तुम्हा चरणी आज विनंती की हो आणि मा बेन शब्द आहे ते समाप्त की हो. धन्यवाद.